आता चालली बघा एक ठिकाणी हळदी कुकाचा कार्यक्रम हाय, बोलवलं या। ही पोरं काल सांगोलच्या जत्रेला गेलतो रात्री व आज जत्रा फुटणार आहे। लेकरं लय नादवली होती शाळेतली, त्यांच्या मैत्रिणी ही जायच्या होत्या, गेलत्या, अंकिता सांगत होती। म्हणून रात्रीचं गेलतो बघा, सगळी कामं बिमं करून पाक घरनं हालायला 8 वाजल्या होत्या। आणि रात्रीचं गेलो आणि हो काही खेळणी आणली ते काय त्याला आता गुतली ती सकाळी उठल्यापासून सगळी। अनुजा बी आहे हो का इथं। अनु, ए अनु, इथं खालीच बसलं ती। इथं थांब, थांब, थांब. हो का? अगो बाया, काय खाताय रे तू? गुढीशेव खाताय का? गुढीशेव आणली होती पावशेर, ती खाताय या। आणि ही बघा पिपाण्या, पोंग, अजून ती तसलं काय ती तुतारी, बॉल हाय तर। अगं मोबाईल आणून तकडच कुठं तर टाकला बघ मगाशी। आता अनुला तेवढी घेऊन जाणार आहे कार्यक्रम हळदी कुंकवाचा, लवकर उरकलं या सैपाक बिपाक आणि आता जाणार आहे या। ह्या पोरासनी म्हणलं खेळा आता, इथं खेळणी आणली ती। अनुला तर न्यावा लागणार आहे पण संग, आहे का ना अनु? घेऊन घेऊन हात अवघडणार आहे पण माझा। हा काय दीदी गेली मोबाईल आणाय तुझा वे। हे वाजतंय का? धूम चाले धूम म्हणतोय हो. कसं बघतोय या लेकरासनी काय खेळायची हीच हाऊस माऊस असती या। बाण बनारच मला म्हणतो या। मोडलं बी का ह्याच?
नाही बसतोय.
संपलं संपलं। फोन लावा आता, फोन लावा, लावा फोन। अनुला काय नाही, एक मोबाईल आणलाय, ह्यांना सगळं आणलंय बघा, चार चार ह्या सगळ्या पोरासनी। अनुलाच एकच तेवढा मोबाईल आणलाय, एकच मोबाईल आणलाय। अशा फोन लावायला. कुणाला फोन लावायचा अनु? हं? आ? आबाला लावायचा, काकाला लावायचा। कुठं आहे काका तुला? हाय हाय काका हाय। इथं आहे, इथं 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 आहे बघ म्हणती मला। ही कशी वाजत होती कशी। बापू कुठे गेला का? उठलाय का? अय्यो बापू घरात होता की बापू आता तर। अरे बापू, ए वाजवू नका, माझं कान फाटतेल। कानात पू वाजवते ती। कशी वाजवते ती? तू गोडू शेव खा, हं. तुला खायचंच पडलंय आपलं। फुकून फुकून खा पळत या। औ गहू आहे तर त्यात, गहू आहे तर गहू। लय बोलायला लागतंय, लय प्रश्न विचारायला लागते ते आणि सगळे उत्तर द्यायची। आता गळ्यात अडकून फोन बसलं या। छान छान परस अडकवले आणि अडकवलंय। अगं बाई उभ्या धावत ही। भावा आला रे, भावा आला रे।
अयो, नाही आला, मारलं मला भाव आला म्हणला म्हणून. लय आगाव झालं ही. फोन फोन बोला, हॅलो म्हण. ते बी मोडलं या.
मला
कशी मारते का म्हणा आणू. आणूला राग येतो आहे का ना आणूला? लय आगाऊपणा करते आणू. आणूला कोण मारायचं ह्या? बार काय म्हणून कोण मारत नाही ती. ते सगळ्याला मारतय, बारक्याला मारतय आणि मोठ्याला मारतय या, हाय ना? ए नकटो नकटो, यू तुटलो तुटलो का अडकून बसलो गळ्यात, गळ्यात अडकून बसलो म्हणतो या.
तुझं कुठं
यू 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 मुंगी जर दिसली तर चावते म्हणून यू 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 म्हणतय.
जा इकडे बसवते आलो.
द्या बसवून आम्हाला, आम्हाला बसवून द्या रे, बसवून द्या आम्हाला मोबाईल बसवून द्या आमचं. फोन लावायचा आहे आम्हाला काकाला. कुणा लावायचा आहे ना?
मामाला.
मामाला लावायचा आहे मी. कुठं आहे मामा तुझा? औ पुण्याला आहे म्हणून इथनं फोनवर बोलायचं.
पुण्याला.
लाव बर फोन, तुझ्या फोनात लागतोय का बघू. बस ना, मोडलंय तिनं. आपटलं काय की खाली. बरं किती वाजतंय तरी.
कुठलं दाखवायचं का?
कुठलं बी 1 2 3 कुठलं बी दाब. कुठलं बी दाबलं तर गाणं लागतंय हो का. अंकिता बसली वाजवत.
कधी आलं का?
तिथं वाजतोय वे. लय पडतंय ह्याला वाजायचं. त्याला दे घे, नाचतंय या. नाचा आणू, गाणं लागलं, नाचा.
घे.
अगं बाई हो, छान छान नाचतंय, छान छान नाचतंय. आणि ही बॉल आणली आता हो का. ह्याला काय होतंय, या अशी लाईट लागते, आता दिसत नाही, रात्री लागते. हातावर आदाळा का लागते या. हाय बापू, तुझ्यात लागते का रे? बघ बरं लागते तुझ्यात.
होय.
एकाच लबर तोडलं कुठल्याच तर आणून.
आणि माझं.
होय, एका बॉलचं लबरच तोडलं बघा आणून. अनुराधाच्या बॉलचं तोडलं अजून आहे ना ग. असं ते तुटणार आहे ते खेळणे हे म्हणल्या. पण काय करायचं, लेकरांसाठी करावं बी लागतोय थोडाफार खर्च. त्यांच्या त्यांच्या बापाने दिले घेऊन. मला नको वाटत होतं, एक एक पोंगा आणला बास झालं वाटत होतं. तरी तसलं आणलंय का ते पोंग वाजायचं. ते कुठे गेलं गो? एक वाजतंय का असलं.
बाबा.
कसं वाजतंय? वाजव बरं तू. चांगलं वाजतंय की. तुझं कुठं? वाजव की तुझं.
तुझं पिवळा आहे बरं, तुझं पिवळा आहे. ते माझं आहे. हो, तुझं आहे.
वाजवा कुठलं काय असं कुणाचं वाजलं तर मतलब माझं आणि तुझं. दे द्या मोबाईल तर त्याला, त्याला मोबाईल तर द्या रे. वाजतोय बघा, सगळ्यांचं वाजतोय या. गोंधळ उठलाय या जत्रेत आल्यावर कसा गोंधळ असतोय बघितला का? आमच्या इथं आसपास कुठं जत्रा नाही वा. आता 8 वर्ष झालं आमच्या गावात जत्रा भरत नाही. अंकिता जन्मली होती त्यावेळेस शेवटची जत्रा भरली होती गावात म्हसोबाची म्हणून. गावात आमच्या शाळेपाशी, मराठी शाळेपाशी जत्रा भरायची, पाळणं खेळणं सगळं यायचं.
पण आता कसं जत्रा नाही आणि ती गावातली तिच्या मैत्रिणी ही गेलेल्या म्हणली जत्रेला जायची, ती सगळी सांगोल्याला जाते, ती आम्हाला नेत नाही ती। अंकिताला लय कळतंय व, लय बोलतय मग ती। मला बोललं ते बोललं, बापाला जाऊन बोललं का बापानं नेलं मग काय बापाला बोललं ते एक फायदा झाला की जाया तर मिळलं। माझ्यापाशी बोलून काय उपयोग आहे? त्यांची हाऊस मौस तर तेवढी जीवाची झोक्यात बसल्या, ती काळा असतोय बास्केट टनाटन उड्या मारायच्या। बापून तर लय उड्या मारल्या बघा। अनुराधा जरा घाबरली, रडली। तिला काय म्हणायचं, अंकितानं उडी मारली तशी तिच्या अंगावर पडली टनाटन उड्या मारून। बापू आमचा चांगल्या उड्या मारत होता बघा।
खाली पडायला आम्ही उड्या मारताना धरा धरा
कोंडीवनं मुंडे व्हायचा कलांट्या खायचा ना। लय बापू आगाव झाला या। काटत तर लय हाय, रेल्वेत बसला होता अजून आगीत गाडीत, हाय का नाही रे?
कसलं ग?
ब्रेक डान्सात अंकिता बसली होती आमची।
बाबा बी मोनी धरते.
मोनी बी बसली होती का? बरं असू द्या, बसू द्या, बसू द्या। सगळीच बसली होती, नव्हती न होती म्हणायचं नाही। उगा एकामेकाला हिनवत जाऊ नका तुम्ही। लेकरासनी एवढं लय काम आहे। मी ह्यात बसली, तू नाही बसला, तू ह्यात बसला, मी नाही बसली असलं म्हणायचं आणि हिनवायचं आणि रडवायची एकूण एखादा, एवढंच येतं या, हाय का नाही? आणि खाल्लं का काय? खाल्लं का काय? आणि एवढी सर्दी खोकला इथं बिचाऱ्यांनी कुल्फ्या घेऊन खाल्ल्या त्या कुल्फ्या। मी नको म्हणती या। आता काय करायचं, आपलं कुठं चालतंय। दिलं बापाने का खाते ती, आमच्या बापाने दिलं ना मम्मी नको म्हणतीन, अशी मला सुद्धा बोलते ती, वाद घालते ती पार्टी। म्हणजे आता असतंयच की जे देतय घेतय ती गोड हाय, आपण काय देत नाही घेत नाही, आपल्यापाशी नाही रुपया, आपण कशाचं जायचं त्यांच्या माग। काय आपल्याला दिलं तर खायचं। भजी दिलं बघा मला, तेवढं खाया थोडं, तेवढंच खाल्लं म्या। ते बी मला बाहेरचं भजी नाही तर पचत, मी खात नाही, दोनच भजी खाल्लं तेवढं। त्यांना पण सकाळपासून पोट माझं डंबारल्यासारखं झालं या। आज काय नाही आता मला, आता काय खायचं नाही, आता उपवास आहे। त्यामुळं आता तिकडे जायचं आहे, कार्यक्रम आहे तिकडे एका ठिकाणी। तर झालंय आवरले, कपडे घातले ती भिजू, आता महागारी आल्यावर धुवा ती। अनुजाला आता ती कानटोपी काढायची, आता उकडायला लागले, उशीर मुलकाचा झाला या। आणि पोरं बसले ती खेळतच, ती खेळतच बसाय ना, तोंड बघ कसं भरवलंय तर वर ते गुडी शेव खाऊन खाऊन। चला आता आपल्याला जायचं अनुजा, जायचं तिकडं हळदी कुंकवाला। चालते का? बूट घालते मी तुला। हा
चाची पटपट चाची.
नाही ती वाजवती मोबाईल। ए मोबाईल दे तिचं, तिचा मोबाईल दे का। लय आगाव आहे त्या पुरी, देतच नाही त्या बघा पुरी मोबाईल।